चला पाहूया केएमएस हॉटेल सॉफ्टवेअर, जे हॉस्पिटॅलिटी व्यवसायात एक नवी क्रांती आणतंय. हे सॉफ्टवेअर बनवलंय किट्टीज मायक्रो सोल्युशन्सने. त्यांचं कामच आहे व्यवसायातील गुंतागुंत सोपी करणं. असं होतंय का की हॉस्पिटॅलिटी व्यवसाय सांभाळायला वेगवेगळ्या सिस्टम्स वापराव्या लागतायत? आणि जीएसटी कंप्लायन्स, त्याच्या रिपोर्टिंगमुळे तर डोकं चक्रावून जातंय, बरोबर? बरं, मॅन्युअल कामामुळे सेवेचा वेग मंदावतोय आणि नफ्यावरही परिणाम होतोय. ह्या सगळ्या समस्यांवर एकच स्मार्ट उपाय आहे, केएमएस हॉटेल, तुमच्या व्यवसायाचं डिजिटल हार्ट. तर हे आहे एक इंटिग्रेटेड सॉफ्टवेअर, खास हॉटेल्स, लॉजेस आणि गेस्ट हाऊसेससाठी डिझाईन केलेलं. यामध्ये फ्रंट डेस्क मॅनेजमेंट एकदम सोपं होतं, रूम्स डॅशबोर्ड मिळतो आणि बुकिंग तर अगदी सहज होतं. पण थांबा, हे फक्त हॉटेलसाठी नाही. रेस्टॉरंट्स, कॅफे आणि बारसाठी तर हा खरा गेम चेंजर आहे. यामध्ये पॉवरफुल पीओएस आहे, डिजिटल केओटी आहे, म्हणजे ऑर्डर्समध्ये चूक नाही आणि टेबल मॅनेजमेंटही स्मार्ट आहे. म्हणजे हाताने लिहिलेल्या ऑर्डरमधील चुका आणि किचनमधील उशीर सगळं बंद. आता वळूया फायनान्सकडे. हे सॉफ्टवेअर आर्थिक व्यवस्थापन कसं सोपं बनवतं ते पाहूया. प्रत्येक ट्रान्झॅक्शननंतर जीएसटी इन्व्हॉइस आपोआप बनतं, रिपोर्ट्स तयार होतात आणि टॅक्स भरणं सोपं होतं. आणि हे फक्त आपल्याकडच्या जीएसटीसाठी नाही, तर वॅटसारख्या आंतरराष्ट्रीय करांसाठीही परफेक्ट आहे. म्हणूनच म्हणतो, हे फक्त मॅनेजमेंट सिस्टम नाही, हा तर तुमच्या व्यवसायाच्या वाढीचा पार्टनर आहे. मग ते हॉटेल असो, रिसॉर्ट असो किंवा एखादं रेस्टॉरंट, हे सॉफ्टवेअर सगळ्यांसाठी बेस्ट आहे. हे सॉफ्टवेअर खास दक्षिण आशियाई देशांसाठी बनवलं आहे, म्हणजे भारत, नेपाळ, श्रीलंका यांसारख्या देशांसाठी. थोडक्यात काय, तर रोजचा गोंधळ सांभाळणं सोडा आणि नफा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करा. हा बदल स्वतः अनुभवण्यासाठी आजच एक मोफत demo book.
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.